नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. कपडे काढून आपल्या नवऱ्यासोबत संध्याकाळी झोपणाऱ्या महिलांनी नक्की पहा हा व्हिडिओ. नमस्कार, आज पुन्हा एकदा आम्ही तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत, ज्यामध्ये आपल्याला आपण वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत. यासोबतच घरात सुख शांती, संतती नसणे, पैसा नसणे यामुळे तुम्ही त्रस्त आहात का? तुमचे नशीब तुमच्या बाजूने नाही का? तुमच्या घरात लक्ष्मी वास करत नाही का? तुमच्या घरातील शांती आणि आनंदाला ग्रहण लागले आहे का? तुमचे कोणतेही काम व्यवस्थित पार पडत नाही आहे का? तर भक्तांनो, मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही खूप महत्त्वाची गोष्टी सांगणार आहोत. ज्या महिला रात्री आपल्या पतीसोबत झोपताना त्यांच्यासाठी ही माहिती खूप महत्त्वाची आहे. मित्रांनो, ज्या स्त्रिया आपल्या पतीवर रागावतात किंवा पतीसोबत झोपत नाहीत तर त्यांनी हा व्हिडिओकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. मित्रांनो, एका गावात एक गरीब शेठ राहत होता. होय, गरीब शेठ. तुम्ही विचार करत असाल की शेठ होता तो गरीब, हे दोन्ही परस्पर विरोधी शब्द एकत्र कसे? हा सगळा नशिबाचा खेळ आहे मित्रांनो. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात चढ उतार येत असतात. तसेच जीवनात देखील एकेकाळी खूप श्रीमंत होते आणि ते पुष्कळ दानधर्म सत्कर्म करत होते. पण काळ बदलला आणि त्यांना हळूहळू आपली संपत्ती गमवावी लागली. शेवटी अशा टप्प्यावर पोहोचले की लोक त्याला गरीब शेठ नावाने ओळखू लागले. पण ते म्हणतात की चांगल्या कर्माची फळे लवकर किंवा उशिरा का होईना पण नक्कीच मिळतात. असेच काहीसे या गरीब शेठसोबत होणार होतं. ज्या गावात हा शेतकरी राहत होता तिथे एकदा राजाने घोषणा केली की ज्याने चांगले काम केले आहे त्याच्या चांगल्या कर्माची मोजणी करावी आणि त्याच्या बदल्यात राजाकडून जो काही सन्मान असेल तो द्यावा. ही घोषणा त्याच्या पत्नीने ऐकली आणि त्याच्या पत्नीला खूप आनंद झाला, कारण असं केल्याने आपल्या चांगल्या दिवसाची असंख्य पुण्यकर्म केले आहेत ती माहिती होती. बायकोने शेतकऱ्याला सांगितलं, तोही खुश झाला आणि म्हणाला की तसे असेल तर आपल्याला खूप मोठे बक्षीस मिळायला हवं, कारण आपल्या सर्व कर्माची यादी खूप मोठी आहे. दुसऱ्याच दिवशी शेतकऱ्याने पहाटे 4 भाकरी सोबत घेतल्या आणि राजाच्या महालाकडे निघाला. त्याच्या घरापासून राजाचा वाडा बराच दूर होता. प्रवास लांबचा होता. अर्ध्या वाटेवर पोहोचल्यावर शेठ खूप थकले व विश्रांतीसाठी एका झाडाच्या सावलीत बसले आणि सोबत आणलेल्या भाकरी खाण्याचा विचार करू लागले. तेवढ्यात अचानक एक गाय आणि तिचे 2 बछडे त्यांच्या समोर आले. त्यांच्या हातातल्या भाकऱ्या पाहून गाय आणि तिचे वासरू त्याच्या समोर येऊन उभे राहिले. त्याच्याकडे पाहून शेतकऱ्याला समजलं की त्यांना भूक लागलेली आहे. त्याने चांगले दिवस असताना त्याच्याकडे अनेक गायी होत्या, त्यामुळे शेतकऱ्याला गायीची वागणूक चांगलीच माहिती होती. जरी त्याची परिस्थिती आता चांगली नव्हती, पण त्याच्या स्वभावात अजिबात बदलला नव्हता. तो आधीचाच खूप दानशूर होता. त्यामुळे त्याला गायीची कीव आली आणि त्याने त्या बांधून आलेल्या भाकरी आपल्या पैकी 2 भाकऱ्या गाईला खायला दिल्या. 2 भाकऱ्या गाय भाकऱ्या खाऊन गाई काही क्षणात पुन्हा त्याच्याकडे पाहू लागली. तेव्हा त्याला असं वाटलं की या गाईला खूप भूक लागलेली आहे. या गाईला तिच्या दोन बछड्यांना दूध पाजावे लागते. या दोन भाकरीने तिचे काय होणार? शेवटी त्याच्या जवळ उरलेल्या दोन भाकरी गाईला खाऊ घातल्या आणि जवळच्या तलावाचे फक्त पाणी पिऊन तो आपल्या प्रवासाला निघाला. थेट राजाच्या दरबारात पोहोचल्यावर राजाने संपूर्ण दरबारात त्याला त्याचे नाव विचारले आणि त्याच्या चांगल्या कर्माबद्दल सांगण्यास सांगितले. तो राजाला त्याच्या कृत्याबद्दल सांगू लागला. महाराज, मी अनेकांना जेवण दिले आहे, अनेक मंदिरामध्ये दान केलेले आहे, अनेक निराधारांना आसरा देखील दिलेला आहे आणि खूप तीर्थक्षेत्रांना भेटी दिलेल्या आहेत. त्यांनी शेकडो संतांची केलेली सेवा अशी डझनभर कामे सांगितल्यावर ते म्हणाले, महाराज, ही माझी अनेक सत्कर्म आहेत, त्या बदल्यात तुम्हाला हवे ते बक्षीस द्या. थोडा वेळ विचार करून राजा म्हणाला, तुमच्याकडे अजून काही सत्कर्म असतील तर सांगा, कारण तुम्ही मला जे काही सांगितलं आहे ते मी सत्कर्म म्हणून मानत नाही. राजा जे बोलला ते ऐकून शेठला खूप आश्चर्य वाटले. शेठ हात जोडून राजाला म्हणाला, जर मी सांगितले ही कर्मे सत्कर्मे किंवा पुण्यकर्मे वाटत नसतील तर माझ्या बाकीच्या कर्मांचा उल्लेख करणं व्यर्थ आहे. तुम्ही मला परवानगी द्या, मी परत जातो. जेव्हा शेठ दरबारातून निघू लागला तेव्हा राजाचा एक दरबारी राजाकडे गेला आणि काहीतरी बोलला. ते ऐकून राजाने त्याला पुन्हा दरबारात बोलवले. राजा म्हणाला, तू आज चांगले कर्म केले आहेस ते सांगितले नाही. शेठ म्हणाला, महाराज, आज मी कोणत्याही चांगले कर्म केले नाही, मग मी तुम्हाला काय सांगू? राजाने त्याचा दरबारामध्ये उभे राहून संपूर्ण घटना सांगण्यास सांगितली. ज्याने राजाला त्याच्याबद्दल सांगितलं तो दरबारी उभा राहिला आणि म्हणाला, महाराज, मी सांगितल्याप्रमाणे मी त्याच गावात राहतो जिथं हा सेठ आराम करायला बसला होता. जिथे मी पाहिले की त्याने त्याच्या जवळचे सर्व अन्न गाईला दिले आहे आणि तो स्वतः अन्न न खाता फक्त पाणी पिऊन उपाशी राहिला. राजा काय बोलतोयस ते त्याच्या लक्षात आलं. तेव्हा सेठ राजाला म्हणाला, या प्राण्याला खायला घातल्यास काय पुण्य आहे, ते आपले काम आहे. राजा शेतकऱ्याला म्हणाला, माझ्या महान पूर्वजांनी सांगितल्याप्रमाणे मी काही पुण्यकर्म मानतो जे निस्वार्थ भावनेने केले असतात. म्हणून तुम्ही आज जे काम केले ते सर्वोत्कृष्ट होते, ज्यासाठी तुम्ही खरोखर बक्षीस पात्र आहात. यानंतर राजाने त्याला आपल्या सर्वात विश्वासू सेवकाचे पद दिले. आता शेठला त्या राजाच्या दरबारात बसण्याची संधी मिळाली होती. त्याला खूप आनंद झाला. त्याने लगेच घरी जाऊन पत्नीला सांगितलं की आज सुदैवाने राजाने मला खूप मोठे बक्षीस दिले आहे. त्याने मला त्याच्या सर्वात जवळचा सेवक म्हणून ठेवले आहे. हे ऐकून पत्नी खूप आनंदी झाली आणि म्हणाली, हे देवा, मी तुझी आभारी आहे. आज तू माझे ऐकलंस. आता शेठ राजासोबत त्याच्या वैयक्तिक सेवक म्हणून राहू लागला.
राजाने त्याच्यावर खूप विश्वास ठेवला, कारण सेवक खूप प्रामाणिक माणूस होत आहे हे त्याला माहिती होते. तो कधीही खोटे बोलणार नाही किंवा अप्रामाणिक होणार नाही हे राजाला माहिती होतं. दरबारात कोणतेही महत्त्वाचे काम असेल ते राजा काम त्या व्यक्तीकडे सोपवायचा. एके दिवशी राजा आपल्या महालात बसला होता आणि त्याचा सेवक देखील त्याच्यासोबत बसला होता. तेवढ्यात अचानक एक शिपाई तिथे येतो आणि राजाला सांगतो की राजा साहेब, आज तुम्हाला एका साधूला भेटायचे आहे. तेव्हा राजाने त्याला आदरपूर्वक आणण्याची आज्ञा दिली. शिपाई बाहेर जाऊन साधूला आदराने आत घेऊन येतो. राजा त्या साधूला आपल्या महालातल्या मोठ्या आदराने ठेवतो आणि त्याला अन्न पाणी वगैरे पुरवतो. यामुळे साधू राजावर खूप खुश होतो. त्यानंतर साधू राजाला म्हणतो, हे राजा, तुमची सेवा भाव पाहून मला खूप आनंद झाला, म्हणून मला तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगायची आहे जे तुम्ही तुमच्या आयुष्यात नक्कीच अंमलात आणावी. हे म्हणाले की प्रत्येक पुरुषाने नेहमी लक्षात ठेवले पाहिजे की पुरुषाने आपल्या पत्नीशी नेहमी चांगले संबंध असले पाहिजेत आणि जर कधी पती पत्नीमध्ये मतभेद किंवा भांडण झाले तर ते वेळीच सोडवले पाहिजे, कारण पती पत्नीच्या आपसी कलहामुळे घरात दारिद्र्य आणि आर्थिक तंगी येऊ लागते. यामुळे पती पत्नीमध्ये आपुलकी असणे अत्यंत गरजेचे आहे. रागाच्या भरात कोणत्याही पतीने पत्नीपासून दूर राहू नये हे प्रत्येक पुरुषाने लक्षात ठेवावे. पत्नीला घरची लक्ष्मी मानले जाते आणि लक्ष्मी दुखावली तर घरात धनाची कमतरता भासते, घरात गरिबी येऊ लागते. प्रत्येक पती पत्नीने नेहमी जवळ राहून एकत्र झोपले पाहिजे, कारण एकत्र झोपल्याने घरात धनसमृद्धी वाढते. यामुळे लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते. जेव्हा घरातील लक्ष्मी प्रसन्न असते तेव्हा देवी लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होते. असे बोलून साधू राजाच्या महालातून निघून जातात. काही दिवसांनी राजाने राणीशी भांडण होते आणि दोघेही वेगवेगळ्या ठिकाणी राहू लागतात. म्हणजे दोघेही एकमेकांपासून दूर राहू लागतात. राणी तिच्या खोलीत झोपायची, राजा त्याच्या खोलीत झोपायचा, एकटाच झोपायचा. पण राणी रोज रात्री राजाच्या खोलीत त्याच्या पाहण्यासाठी जात असे. राजाच्या सैनिकांमध्ये एक सैनिक राजवाड्यात राहत होता. तो दुसऱ्या राजाचा गुप्तहेर होता. राजा आणि राणी यांच्यात भांडण सुरू आहे हे कळल्यानंतर तो त्याचा फायदा उठवण्यासाठी प्रयत्न करतो आणि राजाला मारून संपूर्ण राज्य ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतो. एका रात्री तो त्याच्या काही साथीदारांसह राजाला मारण्यासाठी राजाच्या दालनात जातो, कारण राजा त्याच्या खोलीत एकटाच झोपलेला होता. त्याची राणी त्याच्यासोबत नव्हती हे त्याला माहिती होतं.
गुप्त शत्रूचा दूत राजाच्या खोलीत शिरला आणि तिथूनच राणी रात्री राजाला पाहण्यासाठी राजाच्या खोलीकडे येत होती. राजाच्या खोलीत राजाला कोणीतरी मारण्यासाठी जात असल्याने राणीने पाहिले. हे पाहून राणी ताबडतोब काही सैनिक पाठवते आणि त्या शत्रूला अटक करते. सकाळी जेव्हा राजाला या सर्व पराक्रमाची माहिती मिळते तेव्हा त्याने राणीचे लाखो वेळा आभार मानले आणि पती पत्नीने नेहमी एकोप्याने राहावे हे साधूने सांगितलेला शब्द राजाला आठवतात, कारण त्यामुळे घरात ऐश्वर आणि समृद्धी येते आणि सर्वांचे नशीब चांगले राहते. राणीने त्याला जर योग्य वेळी पकडले नसते तर कदाचित राजाची सर्व संपत्ती आणि प्राण शत्रूने हिरावून घेतले असते. हे खरे आहे की घरातील स्त्री स्वतः लक्ष्मी असते आणि लक्ष्मीला नेहमी प्रसन्न ठेवले पाहिजे. जर पती पत्नी सोबत झोपला तर पत्नी सदैव आनंदी राहते आणि घरात सुख, शांती, समृद्धी, संपत्ती नांदते. मित्रांनो, आजचा ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या मराठी भाषेत पाहण्यासाठी सबस्क्राईब करा marathi all update या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.